मित्रांनो, आज आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की तुमच्या शहरातील आज अठरा कॅरेट असेल, बावीस कॅरेट असेल, तसेच चोवीस कॅरेट असेल, असे विविध कॅरेटमधील सोन्याचा आजचा दर नेमका काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील आजचा सोन्याचा दर नेमका किती आहे हे कळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चंदीगडमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अडुसष्ट हजार एकशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार दोनशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार आठशे रुपये आहे. सुरतमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अडुसष्ट हजार तीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार एकशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सातशे रुपये आहे. नाशिक शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अडुसष्ट हजार दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार एकशे वीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सहाशे ऐंशी रुपये आहे. चेन्नईमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सहाशे पन्नास रुपये आहे. बंगळुरूमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सहाशे पन्नास रुपये आहे. केरळमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सहाशे पन्नास रुपये आहे. कोलकातामध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सहाशे पन्नास रुपये आहे. हैदराबादमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सहाशे पन्नास रुपये आहे. दिल्ली शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अडुसष्ट हजार एकशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार दोनशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार आठशे रुपये आहे. लखनौ शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अडुसष्ट हजार एकशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार दोनशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार आठशे रुपये आहे. जयपूर शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर अडुसष्ट हजार एकशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार दोनशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार आठशे रुपये आहे.
मुंबई शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सहाशे पन्नास रुपये आहे. पुणे शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सहाशे पन्नास रुपये आहे. नागपूर शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर त्र्याऐंशी हजार नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार सहाशे पन्नास रुपये आहे. आज भारतात चांदीचा दर प्रति ग्रॅम त्र्याण्णव पॉईंट नव्वद रुपये म्हणजेच प्रति किलोग्रॅम त्र्याण्णव हजार नऊशे रुपये एवढा आहे.